जमलेल्या सर्व पालक आणि विद्यार्थी यांना यांचं मी अभिनंदन करतो. मी गेली दहा वर्षापासून या शाळेच्या संपर्कात आहे. ग्रामीण भागातली सर्वोत्तम शिक्षण पुरवणारी एकमेव संस्था म्हणून मी माझ्या तरी नजरेनं पाहतो या संस्थेकडे. या परिसरामध्ये भरपूर संस्था कार्यरत आहेत, परंतु एस बीनं प्रत्येक वर्षी मेडिकल लाईनला एक दोन विद्यार्थी एम बी बी एससाठी दिलेले आहेत. म्हणजे आपल्या शाळेतनं जे विद्यार्थी बाहेर गेले हे खरोखर बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या जगातसुद्धा त्यांनी त्यांचं नाव मोठं केलेलं आहे. म्हणून मी माझं वैयक्तिकसुद्धा या शाळेमध्ये टाकण्याचं जे कारण आहे ते कारणच हे आहे. या ठिकाणचा जो स्टाफ आहे हा स्टाफ प्रत्येक गोष्टीकडे काटेकोरपणे लक्ष देऊन काम करत असतो आणि या स्टाफनं खरोखर म्हणजे अप्रतिम असं, कारण या शाळेला खूप अडचणी होत्या. या एक एक दिवस अडचणीला सामोरं जात जात संस्थेनं खूप मोठं म्हणजे नाव केलेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रात टॉपचे विद्यार्थी या ठिकाणाहून घडलेले आहेत आणि भविष्यातही घडतील. आणि या संस्थेचे या ग्रामीण भागातील प्रत्येक पालकावरती खूप मोठे उपकार असतील आणि हे सदैव राहतील आणि आम्ही या ऋणात राहू इच्छितो असं मी या ठिकाणी अध्यक्ष आणि स-, सर्व स्टाफला, अ, सांगू इच्छितो. आणि हा जो उपक्रम सरांनी घेतलेला आहे, ग्रामीण भागाचा विचार करता बेचाळीसची विद्यार्थी संख्या आणि बेचाळीस सायकल वाटप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहे. वास्तवात या संस्थेच्या, अ, जीवावरती मी माझं एक अस्तित्व वेगळं निर्माण केलेलं आहे. खरोखर मी या संस्थेच्या ऋणामध्ये अत्यंत म्हणजे जोपर्यंत मी असेल या पिंपळगावमध्ये तोपर्यंत या संस्थेचं ऋण कधीही, अ, विसरणार नाही. आणि सदैव मी शिक्षकांनाही माझ्याकडनं जे काही सपोर्ट असेल तो सपोर्ट मी पुरवत असतो. आणि पालकांनाही विनंती करतो या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या की सर्व पालकांनी खरोखर या संस्थेला सपोर्ट करणं, सपोर्ट करणं म्हणजे काय, संस्था कधी तुम्हाला दोन रुपये मागत नाही, परंतु वेळच्या वेळी आपण पालक मीटिंग असेल किंवा त्यांनी ज्यावेळेस आपल्याला हाक दिली तेव्हा फक्त आपण उभा राहणं गरजेचं आहे. खेडेगावात जाऊन या सर्व स्टाफनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी जमा करून आणि क्वालिटी एज्युकेशन काय असतं, जर आपण सुज्ञ या ठिकाणी आलेले बरेचसे पालक सुज्ञ आहेत, मी म्हणतोय म्हणून नाही, परंतु मागच्या दहा वर्षात जर आपण रेकॉर्ड काढला तर त्या रेकॉर्डमध्ये जे सक्सेस विद्यार्थी आहेत ते सक्सेस विद्यार्थी आपल्या या संस्थेच्या हंड्रेड पर्सेंट असतात. कारण मी त्या क्षेत्रातला आहे म्हणून मला त्याचा अभ्यास आहे. आपण प्रत्येक अलग अलग क्षेत्रातून असतात, परंतु या संस्थेचं खरोखर ग्रामीण भागातील मुलांसाठी योगदान खूप मोठं आहे आणि सदैव राहील अशी मी आपल्या स-, अ, सगळ्या स्टाफकडनं अपेक्षा ठेवतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.